हार्वर्ड विद्यापीठाचे एक मार्केटिंगचे प्रोफेसर, ज्यांचं नाव होतं थिओडर लेविट, हे त्यांच्या एका वाक्यासाठी खूप फेमस होतं. आणि ते वाक्य म्हणजे त्यांनी अशी एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी सांगितली जी त्रिकालाबाधित सत्य स्ट्रॅटेजी आहे. ते म्हणायचे, लोकांना ड्रिल नाही, होल विका. ऐकायला आणि समजायला थोडं कठीण वाटतंय ना? चला मी सांगतो त्यांना नक्की काय म्हणायचं. त्यांना असं म्हणायचं आहे की ग्राहक कधीच प्रोडक्टचे फीचर्स किंवा वैशिष्ट्य बघून प्रोडक्ट खरेदी करत नाहीत, तर ते प्रोडक्टचा आपल्याला काय फायदा होईल हे पाहून प्रोडक्ट खरेदी करतात. उदाहरण द्यायचं झालं तर आज सर्वजण नायकीकडे एक ब्रँड म्हणून पाहतात. तर नायकी ब्रँड मार्केटिंग करताना कधीच आपल्या प्रोडक्टचे फीचर्स आणि मटेरियलबद्दल कधीच बोलत नाहीत किंवा शूजच्या ग्रीपबद्दल बोलत नाहीत. ते नेहमी ग्राहकांना हेच सांगतात की तुम्ही आमचे प्रोडक्ट्स खरेदी केले तर तुम्ही एक चांगले ॲथलीट म्हणजे चांगलेच खेळाडू बनू शकाल, तुम्हाला एक चांगला स्टेटस मिळेल, तुमच्या ध्येयांच्या प्रवासात हे प्रोडक्ट तुम्हाला मदत करतील. जर तुम्ही सुद्धा ग्राहकांना तुमच्या प्रोडक्टचे बेनिफिट सांगणारी मार्केटिंग कराल तर तुमचं प्रोडक्ट खरेदी करण्याची इच्छा ग्राहकाच्या मनात निर्माण होणारच. त्यांना हे सांगा की तुमचे प्रोडक्ट कशा प्रकारे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील किंवा त्यांच्या लाईफला कसं इम्प्रूव्ह करतील. प्रोडक्टचे बेनिफिट्स कस्टमरला इमोशनली रेझोनेट करतात, त्यामुळे कस्टमरचे तुमच्या प्रोडक्टशी एक स्ट्रॉंग कनेक्शन बनतं आणि तुमचे प्रोडक्ट घेण्यासाठी कस्टमरला मोटिवेट करतात. त्यामुळे लक्षात ठेवा, प्रोडक्टचे बेनिफिट्स विका, फीचर्स नाही.